दीदीचा चाललाय आमचा अभ्यास. आणि कशाचा अभ्यास करतेस?
गणिताचा.
गणिताचा आहे?
हो.
कोणी शिकवायला?
कांबळे सर.
कांबळे सर आहे?
हो.
ओरडतात ना लय?
नाही ओरडत.
नाही ते ओरडत.
नाही ओरडत.
तर कसं आहे म्हणजे आजच्या कडकत्या धडकत्या फडकत्या व्लॉगमध्ये तुमचं दणदणीत स्वागत. मी आहे संकेत आणि आजचा व्लॉग खतरनाक असणार आहे. तर म्हणजे आजचा व्लॉग हा संध्याकाळी शूट करतोय मी, कारण की आता आमची परीक्षा चालू आहे, त्यामुळे मला काही टाईम भेटत नाही जास्त व्हिडिओ बनवायला. म्हणून म्हणलं मग आज आपण रात्रीच व्हिडिओ शूट करूया. तर चला आजचा व्लॉग सुरू करूया. बाकी म्हणजे आता दीदीचा चाललाय आमचा अभ्यास. आणि कशाचा अभ्यास करतेस?
गणिताचा.
गणिताचा आहे?
हो.
कोणी शिकवायला?
कांबळे सर.
कांबळे सर आहे?
हो.
ओरडतात ना लय?
नाही ओरडत.
नाही ते ओरडत.
नाही ओरडत.
आमचं काय लाईट बिल आले वाटतं आता. लाईट बिल आलं, लाईट बिल भरलं पाहिजे. बाकी म्हणजे इकडे बघा बिडकी आमच्या टेरेसवर चालली बिडकी वर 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 चढत. तर तुम्ही म्हणाल अरे अगं चालली कशी वर, तर ती तशीच करते वर चालली, तिला हाकलली पाहिजे खाली. बाकी तुम्ही म्हणाल आता मी वरती कशाला आलोय, तर इकडे आमची टाकी आहे पाण्याची. आणि हे बघा झाकणं काढलं तर माकडांनी याची. पाणी पण सगळं संपले. इथं काय होतं दिवसाचे येतात माकडं, हा मग असं का असं झाकण काढतात उघडतात, असं इथं उघडतात खाली फेकून देतात, मग आतमध्ये पाणी पितात. पण आज आमच्या टाकीतलं सगळंच पाणी संपले, त्यामुळे त्यांना काय पाणी भेटलं नाही आज प्यायला. एक आता मी उचलून ठेवतो वर, परत झाकून ठेवलं पाहिजे. तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये आवाज येत असेल तर ते आरतीचा आवाज आहे गावात, त्याचा आवाज येतोय मागं. बाकी आता अंधार पडलाय त्याच्यामुळं काहीच दिसणार नाही तुम्हाला बाकीचं बाहेरचं. तुम्हाला फक्त या व्हिडिओमध्ये मी दिसणार, बाकी काय नाही दिसणार. तर आता आपण जाऊ खाली. जे काम करायला आलो ते झालं महत्त्वाचं, कारण मला माहिती होतं दिवसाची माकडे येतात आणि त्याच्यामुळे ते असं काहीतरी पाडून बिडून जातातच. बाकी म्हणजे हे बघा इथं आम्ही पक्ष्यांसाठी खायला ठेवलं आहे आणि त्याला आता काहीच राहिलं नाही, सगळं संपलंय, एक पण दाणा राहिला नाही. मग आमच्या इथं सारखे पोपट बिपट येतात, ज्यांचा बऱ्याचदा व्हिडिओ काढायचा प्रयत्न केलाय पण ते काही कधी गावलेच नाही. व्हिडिओ काढून सुरू केला ना कॅमेरा की लगेच उडून जातात. ते नाही आम्हाला जायला कॉलेजला.
का?
काय माहित बंद येत वाटतं.
होय, मग कशाने जाणार?
कशाने जाऊ?
पोरं कशाने जाणार?
हा ते जाणार आहेत गाडीवर.
पोरं कशाने जाणार? तुला आहे का जागा त्याच्यात?
हा
तुला आहे का जागा त्यांच्यात?
ती नाही, ती टेबल सीट कशी नेतील, टेबल सीट कशी नेतील. म्हणजे आता मम्मी आली आमची घरी.
जागा काय हे झालं.
केलेलं चांगलं प्रश्न, पण त्यातलं सगळं आलंच नाही. एका मार्काचा प्रश्न आला मी जेवढा केला.
मग काय लिहिलंस?
लिहिले आता पास होईपुरतं.
का ठोकले?
नाही लिहिले की 9 मार्क पडतील मोजून 100%.
अभ्यास करूया का?
अवघे.
होय.
अवघे मी 100% पडतील. काय म्हणलीस तर?
आता इथं एवढी मापं दिली तेवढी मापं घेऊन काढायची का अंदाजपंची काढायची वर्तुळ?
काय नाव प्रश्न काय आहे?
त्रिज्या अनुक्रमे 4 सेंटीमीटर आणि 2.8 सेंटीमीटर असणारी बाह्यस्पर्शी किंवा आंतरस्पर्शी वर्तुळे काढा.
म्हणजे मला खरं सांगू, मला काहीच कळणार तुझं मराठी.
जाऊ दे.
तर म्हणजे आता मम्मी बनवते आमचा स्वयंपाक. कुकर घातलाय आता, आता डाळ करणार आहे आज. चालू दूध आणायला. आमच्याकडे संध्याकाळचं दूध असतं, तिकडे गावात लावलंय आम्ही एकाच्या घरी, तिकडे आणायला चाललोय आता. चला तर म्हणजे आता मी दूध बीत घेतलंय आणि थोडासा बाजार पण घेतलाय दुकानातनं. आता आपण जाऊया घरी. आता मी आलोय घरी, सगळं ठेवलंय आणि दीदीला मी आता शिकवतोय मॅथ्स. थोडंसं जेवढं मला जमतंय तेवढं मी तिला शिकवतोय. कळतंय का तुला मी सांगतोय ती?
समजतंय.
तर म्हणजे आता मी घेतले जेवायला, आम्ही सगळी जेवायला बसलोय आता.
एक पण आंब्याचं लोणचं नाही.
आणि जेवायला केले डाळ तडका आहे मस्तपैकी, चपाती आणि भाकरी मिक्स आणि मटकीची भाजी.
थोडंसं दे. इथं दे, इथं दे.
तर म्हणजे आता मी जेवण बिवून एकदम तयार झालोय, आता सगळं ओके झाले. आता गुडफळची वेळ झाली, म्हणजे आता झोपायची वेळ झाली. बाकी तुम्हाला सांगा आजचा ब्लॉग कसा वाटला, आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.